भारत विरुद्ध पाकिस्तान युद्धात पंधरा दिवसात नक्की काय घडलं, चला पाहूयात. बावीस एप्रिल रोजी काश्मीर खोऱ्यातील पहलगामच्या बैसरन पठारावर सव्वीस पर्यटकांना दहशतवाद्यांनी गोळ्या घालून ठार मारले. या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबाच्या संबंध असलेल्या the resistant front ने घेतली होती, तर भारताने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार ठरविले. तेवीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाचा दौरा सोडून दिल्लीत परतले. सिंधू पाणी वाटप करार स्थगित, अटारी सीमेवरील तपास नाकाबंद. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा रद्द करत देश सोडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची मुदत दिली. पाकिस्तानी उच्च आयुक्तालयातील लष्करी सल्लागारांची हकालपट्टी. राष्ट्रीय तपास संस्थेने अतिरेक्यांची चित्रे प्रसिद्ध केली. चोवीस एप्रिल रोजी केंद्र सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीत सरकारच्या सर्व निर्णयांना विरोधी पक्षांनी पाठिंबा दिला. पाकिस्तानकडून भारतीय नागरिकांचा व्हिसा रद्द करण्याची आणि सिमला करार स्थगित करण्याची घोषणा करण्यात आली. पंचवीस एप्रिल रोजी पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीर खोऱ्यातून पर्यटकांची माघार. पाकिस्तानकडून हवाई क्षेत्र वापरण्यास भारतावर बंदी. सत्तावीस एप्रिल रोजी अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स यांच्याकडून भारताला पाठिंबा. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून गोळीबार आणि शस्त्रसंधीचं उल्लंघन. चीनकडून पाकिस्तानच्या विधानाचे समर्थन. अठ्ठावीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यात उच्चस्तरीय बैठक. बैठकीत दहशतवाद्यांच्या निपातासाठी सशस्त्र दलांना दिली पूर्ण मुभा. एकोणतीस एप्रिल रोजी सुरक्षा दलांच्या आश्वासनानंतर पर्यटक पहलगामला परतले. तीस एप्रिल रोजी पाकिस्तानी विमानांसाठी तीस एप्रिल ते तेवीस मे दरम्यान भारताचे हवाई क्षेत्र बंद करण्यात आले. भारत चोवीस ते छत्तीस तासांत कारवाई करणार असल्याचा पाकिस्तानचा दावा. सौदी अरेबिया, चीन, अमेरिका, तुर्की आणि कतारकडून दोन्ही देशांना संयमाचे आवाहन करण्यात आले. एक मे रोजी पाकिस्तानवर संपूर्ण आयात बंदी. अनेक पाकिस्तानी सेलिब्रिटींच्या इंस्टाग्राम, एक्स आणि यूट्यूब अकाउंटवर बंदी घालण्यात आली. तीन मे रोजी सिंधू नदीचे पाणी रोखल्यास संबंधित धरणे उद्ध्वस्त करण्याची पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी धमकी दिली. चार मे रोजी पहलगाम हल्ल्याचा कट फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तानी लष्कर आणि I S I नेच रचल्याची एन I A च्या तपासात माहिती. देशातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये सात मेला संभाव्य युद्धाला सामोरे जाण्यासाठी मॉक ड्रिल करण्याचे केंद्रीय गृह मंत्रालयाचे आदेश. तर सहा मे रोजी भारताच्या संभाव्य लष्करी कारवाईकडे देशाचे लक्ष. पंतप्रधान मोदींना पहलगाम हल्ल्याची पूर्वसूचना असल्याचा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. सात मे रोजी भारताने मध्यरात्री एक ते दीडच्या सुमारास ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले.
आठ मे रोजी लाहोरमध्ये सलग तीन बॉम्बस्फोट, पाकिस्तानचे शंभर दहशतवादी ठार केल्याची गृह मंत्रालयाची माहिती. पूंछमध्ये पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यात सोळा नागरिक आणि एक जवान शहीद. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानचे आठ ड्रोन भारताने पाडले. एफ सोळा नंतर पाकिस्तानचं जे एफ सतरा लढाऊ विमान पाडलं. सुमारे आठ हजार एक्स अकाउंट ब्लॉक करण्यात आली. नऊ मे संध्याकाळी सात वाजेपर्यंत पाकिस्तानी ड्रोन हल्ल्यांना भारताने दिलं प्रत्युत्तर. I P L एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आली. पंजाबच्या अनेक राज्यांमध्ये वीज खंडित केला म्हणजे ब्लॅकआउट केला. आम्हाला यात पडायचं नाही, अमेरिकेनं स्पष्ट भूमिका समोर आणली. आता आज दहा तारीख, पाहूयात आज नक्की काय होतंय.